नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत नेरळ येथे आणि आपण जाणार आहोत आनंदवाडी वॉटरफॉलला. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
महाराष्ट्रातील नेरळ गावाजवळील आनंदवाडी धबधबा हा एक लोकप्रिय धबधबा आहे. धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी नेरळ स्टेशनवरून स्थानिक वाहने किंवा रिक्षा मिळतात. पावसाळ्यात पाणी जास्त असल्यामुळे पाण्यात उतरताना किंवा धबधब्याच्या जवळ जाताना सावधानी बाळगावी.
आता आपण थांबलो आहोत वडापाव खायला. हे बघा, हे सगळे मेंबर आहेत. आज जातोय आपण.
टपालवाड तुम्हाला लांब पडेल, इथून आनंदवाडी जवळ पडेल तुम्हाला.
हा, इकडे मागे कुठचा?
इथून मागे नाही, इथून जो आता आता हिरवा बॅनर आहे ना, तिथून राईट घेतला का तो रोड 1.5 किलोमीटर तिथून आनंदवाडी जातो.
डोंगर आहे ना, त्याच्या त्या साईडला तो
गावात आनंदवाडीची तुम्ही टपालवाडीला पण जाऊ शकता, एकदम गावात आहे.
वडापाव खाऊन झाल्यानंतर धबधब्यापर्यंत जाण्यासाठी आम्ही रिक्षा पकडली. धबधब्याकडे जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुंदर निसर्गाचा नजारा आपल्याला पाहायला मिळतो. निसर्गप्रेमी पर्यटकांसाठी हे एक आकर्षक ठिकाण आहे. रिक्षातून उतरल्यानंतर आम्ही धबधब्याच्या दिशेने चालायला सुरुवात केली.
धबधब्याच्या पायथ्यापासून आपल्याला थोडं चालायला लागणार आहे. मस्त खलखल पाणी वाहत आहे, बघू शकता तुम्ही.
आमचे बाकीचे मेंबर पाठी राहिलेत, ते दुपारच्या खाण्याची सोय करतायत. मस्त इथं पाण्याचा नजारा आहे त्याचा, खलखल खलखल. हे निसर्गामध्ये येण्याचा हाच मस्त आनंद आपल्याला घ्यायला भेटतो.
काय बोलणार आणि काय त्यामुळे टाइम घ्या जर त्याला एका एका.
काय बोलतो, मेंबरला खूप आनंद झाला आहे, ते नाचायला सुरुवात केला नाही त्याने. छत्र्या कधी बंद करणार तुम्ही? भिजायला आलेत ना, धबधबा आला आता थोड्या टायमाने.
उल्लडबाजी करू नये, उल्लडबाजी.
हा, कुणी उलटबाजी करू नये, नाही तर सरळ धबधब्याच्या खाली. समोर तुम्ही बघू शकता सुंदर नजारा दिसत आहे आणि पाऊस जोरात चालू झाला आहे. आमचे मेंबर तसेच भिजतायत, हे बघा धावतायत. कोसळलो. मेंबर लोकांना चांगली जागा भेटलाय बघा. काय रे, भिजायचं नाही का?
हे काय ते
हे तीन ह्याने आडोसा घेतलाय, हे बघा. बाकीचे कुठे आहेत? आणि तिथे तिथे थांबलेत, ते गारटलेत असं वाटायला लागलंय.
तुकारा मारले सांग, तुकारा मारली.
एक मेंबर बघा ऍडव्हेंचर करतोय, बघूया कुठपर्यंत जातोय. हे पडशील रे, वरून ये, घसरत ये.
बोरिंगचा बॅनर आहे ना आमचा, त्याच्या आतमध्ये यायचं.
मी शोधून शोधून
नाही नाही, ठेवला तिथे आतमध्ये.
मस्त गरमागरम मका खाऊया आता.
आला तर संध्याकाळीच या.
स्पॉन्सर राहुल जोशी.
पाण्यामध्ये
कोण नाही देऊ, कोण देऊ, फक्त
एका एकाला एक एक देऊन टाक ना. नाही,
मोठे बरोबर
6 वाजेपर्यंत पण येतात.
गटारीपर्यंत येतो, गटारी अमावस्यापर्यंत.
हा, गटारीपर्यंत बस.
नंतर नाही, नंतर गणपती आले मग.
मग आम्ही पण नसतो मग. आता फक्त 4 तारखेपर्यंत. 4 तारीख झाली का नाही.
मग श्रावण महिना चालू होतो.
हा, मग फक्त सुट्टीला असे काय घेतात, 15 ऑगस्टला पण असतात पब्लिक भरपूर असते तेव्हा.
हां हां.
फायनली आपण आलो आहोत आनंदवाडी धबधब्यामध्ये, बघू शकता तुम्ही.
उडी मार, उडी उडी मार धबधब्यात रावल. ओ रावल, उडी मार. ए कोलबे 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 कोलबे, ए टेंगे टेंगे. इथून वरून तुम्ही धबधब्याचा सुंदर नजारा पाहू शकता. बघा, धबधब्याचा झोत मोठ्या प्रमाणात खाली पडत आहे. खूप सारे लोक इथे निसर्गाचा आणि धबधब्याचा आनंद घेत आहेत, पाहू शकता तुम्ही. इथे तुम्ही पाहू शकता पाण्याचा मस्त खलखलाट आपल्याला ऐकायला मिळतोय. आणि वरती वरती बघा सुंदर नजारा, डोंगरातून पाणी वाहत आहे आणि ढगाने पूर्ण डोंगर झाकला गेला आहे.
धबधब्याचा आणि निसर्गाचा आनंद घेतल्यानंतर आम्ही आलो धबधबा खानावळच्या इथे. धबधबा खानावळचे मालक मधुकर शिंगवा यांना आम्ही सकाळी जेवणाची ऑर्डर सांगितली होती. जेवणामध्ये भात, भाकरी आणि चिकनचा झणझणीत रस्सा त्यांनी तयार करून ठेवला आहे.
जेवण केल्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी निघालो. जर तुम्हाला निसर्गामध्ये फिरण्याची आवड असेल तर तुम्ही अशा ठिकाणाला नक्कीच भेट देऊ शकता. पण इथे फिरताना आपली आणि आपल्यासोबत येणाऱ्यांची काळजी घ्यावी. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.